मित्रो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आजचा विषय जाणीवपूर्वक आपल्या समोर घेऊन आलोय. काही मुद्दे आपल्या समोर असे मांडायचे आहेत, याला कधी स्लिप ऑफ टंग म्हणा किंवा अजून काय म्हणा, पण कुठल्या ना कुठल्या निमित्ताने या भावना ज्या व्यक्त झाल्या आहेत त्या भावना आपल्या समोर मला मांडायच्या आहेत. काय असतं, शिव्या देणं खूप सोपं असतं. म्हणजे मलाही हे मांडताना तो अमुक एका बाजूचा, तमुक एका बाजूचा, गोदी मीडिया, भाजपचा दलाल, भाजपचा पोशित, हे शब्द ऐकून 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 आता सवय लागून गेली आहे. म्हणजे लाज वाटत नाहीये, सवय लागून गेली आहे. मुळात गोदी मीडिया म्हणताना गोदी मीडिया नाही असलेली माणसं इतकी त्या मोदींच्या द्वेषाने, हिंदुत्वाच्या द्वेषाने पछाडलीत की तीच हिंदुत्व द्वेष्ट्यांची गोदी मीडिया होऊन गेलेली आहे. ही स्थिती झाली आहे मीडियाची. त्यामुळं कोण काय बोलतंय याकडे दुर्लक्ष करून आपल्याला काय मांडायचंय हे बघणं आवश्यक असतं. मित्रो, एक आरोप सातत्यानं होतोय. मध्यंतरी काही प्रकार घडले, काही घटना घडल्या आणि त्या घटनेनंतर स्त्रीत्वाचा अपमान, हे निर्दयी सरकार, निर्लज्ज सरकार वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या. मला आता तुम्हाला अशा काही गोष्टी दाखवायच्या आहेत की ज्यातून तुम्ही निष्कर्षावर यायचं आहे. अर्थात मी या सगळ्यांनाच सरसकट दोषी धरतोय असं अजिबात नाहीये. पहिल्यांदा बऱ्याच वेळेला बोलता बोलता काही वाक्य निघून जातात. तर मी दिवंगत नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे, ज्यांच्याकडे राजकारणातला सज्जन माणूस बघितलं म्हणून म्हणून बघितलं जातं, बडे बडे शहरों में छोटी छोटी घटनाएं होती रहती है असं सहजपणे म्हणून गेले आणि सत्ता गमवावी लागली. त्याच राष्ट्रवादी काँग्रेसनी सत्तेत असलेल्या सज्जन माणसाला उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद सोडायला भाग पाडलं. त्याच राष्ट्रवादी काँग्रेसनी त्या स्वर्गीय आर आर आबा पाटलांच्या तोंडून महिलांच्या सन्मानाविषयीचं एक वाक्य गेलं होतं. पहिल्यांदा ते ऐकवतो.
त्यानं मिरजत येऊन अर्ज इथं भरलाय. आता त्याला इथं उभाच राहायचं होतं, आपल्या तालुक्याचा आमदार व्हायचं होतं, तर किमान बलात्कार निवडणुकीनंतर तरी करायचा.
एका सभेतलं हे वाक्य, हा म्हणजे उमेदवार म्हणून निवडणूक लढवायची होती तर किमान निवडणुकीनंतर तरी बलात्कार करायचा असं आबा बोलून गेले. अर्थात याचा खुलासा परत त्यांनी केला, तो खुलासाही मी तुम्हाला ऐकवतोय, कारण एका दिवंगत झालेल्या माणसांच्या विषयीच्या चर्चा अशा जास्त पसरायला नकोत म्हणून तो खुलासाही ऐका.
असा हॅबिच्युअल गुन्हेगार मतदारसंघामध्ये उभा राहिल्यानंतर खरं तर मी त्या उमेदवारावर टीका केली होती, ती टीका उपरोधिक होती.
यात कोणामध्ये अवमान करणं वगैरे अशा गोष्टीचा काही संबंध नव्हता आणि त्यांनी केलेले दोन बलात्काराच्या ज्या केसेस होत्या त्या काय माझ्या सांगण्यावरनं सूचनेवरनं केल्या होत्या अशातलाही भाग नव्हता. आता एक उपरोधिक टीका आज वेगळ्या अर्थाने घेतली असं दिसतंय.
ऐकला? पण आबा बोलून गेले की निदान निवडणुकीनंतर तरी बलात्कार करायचा, हे मात्र सर्वविदित आहे, हे हे स्पष्ट आहे. आबांच्या या वाक्याला कसं घ्यायचं, त्याच्यावर टीका अशी करायची की उमेदवारी मिळाल्यानंतर बलात्कार केला तर भागतं असं समजायचं. आबा म्हणजे आर आर पाटील फार संवेदनशील नव्हते असं म्हणायचं, त्यांना महिलांच्या बाबत फार काहीच जाणीव नव्हती असं म्हणायचं, म्हणता येऊ शकतं. बघा, ठरवा, तुम्ही ठरवा. दुसरे एक, ज्या गृहमंत्र्यांवरती आरोप होतो त्या गृहमंत्री पदाचाच पदभार सांभाळणारे Anil Deshmukh यांनी एका जळगावच्या प्रकरणामध्ये केलेलं भाष्य मला तुम्हाला ऐकवायचंय, ते ऐका.
पे बीस फरवरी को वहां के जो है महिला, उन्होंने एक मनोरंजन का कार्यक्रम वहां पे रखा था. वहां पे गरबा डांस करते एक करते एक महिला उसको तकलीफ हो रही थी करके उसने जो गरबा के लिए जो गाउन अपना ब्लाउज पहनते बड़ा, उसको शायद निकाला होगा. जो गरबा के लिए जो गाउन अपना ब्लाउज पहनते बड़ा, उसको शायद निकाला होगा.
ऐकलं हे? गरमी झाली होती म्हणून बायांनी कपडे काढले, कपडे काढून नाचा म्हणून नाही सांगितलं. सार्वजनिक कार्यक्रमात उघड व्यासपीठावर गरमी होते, घाम येतो आणि घामाघूम झालेल्या बाया सार्वजनिक ठिकाणी असल्याचा विचार न करता कपडे काढून टाकतात. नाही पटत आहे, नाही. पण कोडग्या झालेल्या मनाला त्यांनी बोललं ते योग्य आणि यांनी न बोलताही हे अयोग्य. म्हणजे किमान निवडणुकीनंतर तरी बलात्कार करायचा असं फडणवीस म्हणाले नाही, किमान गरमी झाली म्हणून कपडे काढले होते असं फडणवीस म्हणाले नाही. फडणवीसांच्या परस्पर कुठल्या तरी एका ठिकाणी, दोन ठिकाणी, तीन ठिकाणी महिला अत्याचाराच्या घटना घडतात कर्नाटकातली माणसं बोलावून, आणि त्याला जबाबदार फडणवीसांना धरलं जातं. पण इथे मात्र ती संवेदनशीलता वगैरे असला काही प्रकार नसतो. जरा पुढचं ऐकवतो अजून, ऐकावं लागेल, ऐकावंच लागेल. त्या जितेंद्र आव्हाडांना काय कंठ फुटला होता फोनवर बोलताना, म्हणजे ती बाई गेली रे खड्ड्यात जिच्यावर आरोप व्हायचे ते, जाऊ दे मी ते ऐका.
तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागायला आलेली आहे.
अरे भोसडात गेली ती.
हा साहेब,
काहीतरी करतो नको ते उद्योग बेंच.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब, माहिती आहे मला.
ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे म्हणून माझ्याकडे म्हणून माझ्याकडे
अरे जाऊ दे, मरू दे तिला. अरे जाऊ दे, मरू दे तिला. अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
म्हणजे शरद पवारांच्या जवळच्या माणसाचं प्रकरण काढायचं असेल तर त्यानं बलात्कार केला तरी काढू नये, त्यानं अजून काही अन्याय केला तरी काढू नये, याचा सल्ला आव्हाड आपल्या कार्यकर्त्याला देत होते. तो पवार साहेबांचा माणूस आहे सांगत होते. आता हे सगळं कोणत्या संवेदनशीलतेमध्ये बसतं याचा अंदाज तुम्हाला लावता येऊ शकेल की आपलं यांना काही बोलायचंच नसतं, काहीच बोलायचं नसतं. तुम करो तो रास लीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, असा सगळा प्रकार. आणि ज्यांच्याविषयी बोलायलाच नको, म्हणजे मी तुम्हाला सांगितली होती एक गोष्ट मध्ये की एखाद्या रस्त्याने जाताना गाडीवर चालत चालत गाडीत तेव्हा अनेक श्वान बुभुत्कार करत आपल्या मागे लागत असतात आणि त्या सगळ्या श्वानांना आपण हाकलत बसत नाही, फक्त हाडहाड म्हणतो आणि निघून जातो. तसं काही बोलणाऱ्या लोकांच्या विषयात तर काही बोलायलाच नको, जाऊ दे म्हणायचं आणि निघून जायचं, असा तो सगळा प्रकार. संजय राऊत स्वप्ना पाटकरशी कसे बोलले, बाकीच्या लोकांविषयी कसे बोलतात, याविषयी सगळ्यांना पूर्ण कल्पना आहेच की. इथे कुठे संवेदनशीलता हरवलेली असते का? काही यांना संवेदनशीलतेचे पॅरामीटर लावता येत नसतात की लावायचे नसतात? जरा सांगितलं पाहिजे, कळलं पाहिजे. कळलं तर बरं होईल. कळवा, तुम्ही विचार करा, दुसऱ्यांनाही सांगा आणि मलाही सांगा. नमस्कार.